नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. अजिबात धक्का वगैरे न बसलेली आणि जी वस्तुस्थिती आहे त्याची पूर्ण माहिती असलेली अशी आकडेवारी जेव्हा तुमच्यासमोर येते की चोवीस वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे, तर त्यातनं काय दिसतं, तर देशाचे पंतप्रधान श्री मनमोहन सिंह असताना द हिंदू या इंग्रजी वर्तमानपत्रानं केलेल्या सातत्याच्या बातमीदारीमुळं जी गोष्ट देशपातळीवरती आणि काही प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण चर्चेत आली आणि त्यानंतर मनमोहन सिंह सरकारनं ह्या विदर्भ भागासाठी आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी केलेल्या प्रयत्नापासून ते आजपर्यंत जेवढे म्हणून प्रयत्नांनी जेवढी चर्चा झाली सभागृहात वेळोवेळी आणि जे वास्तव आहे ते बघता महाराष्ट्रामध्ये चोवीस वर्षामध्ये एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनी म्हणजे आठ हजार नऊशे सदुसष्ट दिवसामध्ये जर ह्या एकोणपन्नास हजार संख्येला भागलं तर साधारणपणे पाच पूर्णांक एकोणसाठ एवढ्या शेतकऱ्यांनी रोज आत्महत्या केलेली आहे. आणि त्याची आपल्याला सगळ्यांना माहिती असलेली कारणच पुन्हा तीच आहेत की पायाभूत सुविधा शेती क्षेत्रामध्ये नसणं, शेतमालाला भाव नसणं, दिवंगत एम एस स्वामीनाथन यांनी शेती उत्पादनामध्ये नफ्याचं प्रमाण गृहीत धरून एफ एस सी एल वगैरे असे सगळे जे वेगवेगळे पॅटर्न्स होते त्याप्रमाणे शेतकऱ्यांना भाव न मिळणं, कृषीपूरक धोरणं नसणं वगैरे अशा सगळ्या गोष्टीचा उहापोह केलेलाच आहे. पण त्याबरोबरच माझ्या मते आता ह्या गोष्टीपेक्षाही अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याचा उहापोह ह्या निमित्ताने होणं गरजेचं आहे. एकतर ही सगळी आकडेवारी पुन्हा एकदा नव्याने समजून घेऊ. आज दैनिक लोकमतनी ही बातमी अमरावती इथून प्रकाशित केलेली आहे. गजानन मोहोड हे प्रतिनिधी आहेत, त्यांनी सांगितलं की राज्यात चोवीस वर्षात तब्बल एकोणपन्नास हजार शेतकरी हे आसमानी आणि सुलतानी संकटाचे बळी ठरलेले आहेत. यातील सर्वाधिक एकवीस हजार एकशे वीस शेतकरी आत्महत्या पश्चिम विदर्भामध्ये झालेल्या आहेत. त्या खालोखाल मराठवाड्यात बारा हजार पाचशे बारा शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळलेलं आहे. विशेष म्हणजे लोकमतच्या या बातमीमध्ये म्हटल्याप्रमाणे कृषी विभागाच्या पस्तीस योजना असूनसुद्धा आणि मग त्याचं विश्लेषण करताना डी बी टी या लॉटरी पद्धतीमुळे गरजू लोकांना लाभ मिळेलच याची खात्री नसल्यामुळे वगैरे, माझ्या मते असं नाही आहे. डी बी टी ही एक अत्यंत चांगली योजना आहे, खरोखरच गरजू शेतकऱ्यांनाच ह्या योजनेतनं मदत मिळते. पण ठीक आहे, त्याचं विश्लेषण त्यांनी असं केलं आहे. पश्चिम विदर्भातील पाच, पूर्व विभागातील एक आणि मराठवाड्यातील आठही अशा चौदा जिल्ह्यात शेतकरी आत्महत्याची स्वतंत्र नोंद ठेवली जाते. आणि त्याप्रमाणे अमरावती विभागातील पाच जिल्ह्यात मिळून गतवर्षी एक हजार एक्कावन्न, नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यात एकशे चार, छत्रपती संभाजीनगर विभागात नऊशे अठ्ठेचाळीस अशा दोन हजार एकशे तीन शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळलं. त्यातले नऊशे एक्क्याऐंशी प्रकरणं शेतकऱ्यांच्या मदतीला पात्र ठरली. पण आता गेल्या एकोणपन्नास वर्षातली शेतकरी आत्महत्येच्या आकडेवारी बघा तर यवतमाळमध्ये सहा हजार दोनशे तीस जो कॉ कॉटन बेल्ट आहे, अमरावती पाच हजार चारशे चार, बुलढाणा चार हजार चारशे त्रेपन्न, अकोला तीन हजार एकशे एक्केचाळीस, वाशिम दोन हजार अठ्ठावन्न, नागपूर विभागामध्ये वर्ध्यामध्ये दोन हजार चारशे चौसष्ट, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वाधिक आत्महत्या आहेत त्या बीडमध्ये आहेत तीन हजार एकशे सत्तर, नांदेडमध्ये आहेत दोन हजार बारा, धाराशिवमध्ये एक हजार सातशे अडतीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार सहाशे एक्क्याऐंशी, परभणीमध्ये एक हजार दोनशे एक्कावन्न, जालन्यामध्ये एक हजार एकोणऐंशी, लातूरमध्ये नऊशे पंच्याऐंशी, हिंगोलीमध्ये पाचशे शेहेचाळीस. आता हीच आकडेवारी एवढी इंटरेस्टिंग आहे की ज्या कोरडेपणानं मी ही तुम्हाला माहिती देतोय त्यातला ओलावा ह्या आकडेवारीत मला दिसतोय. एक लातूर की जिथे जलसिंचनाच्या सुविधा बऱ्याच आहेत आणि नदी काही भागामध्ये हंगामी का असेना पण तीन चार नद्या नद्या खळाळत्या असतात, तर त्या लातूरमध्ये सर्वात कमी आणि त्याच्याही पेक्षा कमी हिंगोलीत आहेत. कारण हिंगोलीतल्या पुराच्या दरवर्षी आपण बातम्या बघत असतो, तर त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात कमी पाचशे शे शहा शहात्तर शेतकऱ्यांनी गेल्या चोवीस वर्षामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. बाकीचे जिल्हे म्हणजे लातूरमध्ये नऊशे पंच्याऐंशी आणि हिंगोलीमध्ये सातशे शहात्तर. आता तुम्ही म्हणाल की नांदेड, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये तर गोदावरी आहे, पण या ठिकाणी मग ह्या आत्महत्या कमी का होत आहेत? तर लातूर आणि हिंगोली ह्या जिल्ह्यातला क्रॉपिंग पॅटर्न आणि ह्या उर्वरित जिल्ह्यातला की जिथे गोदावरी नदी वाहते त्या जिल्ह्यातला क्रॉपिंग पॅटर्न विशेषतः कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या इनपुट्समध्ये म्हणजे शेतीमध्ये करायच्या गुंतवणुकीमध्ये झालेली वाढ, या सगळ्या कारणामुळं या आत्महत्याचं प्रमाण अधिक आहे. आणि म्हणून आपण बघतोय की ह्या एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांचा आकडा हा आता पार पडलेला आहे. आणि जर इतर जिल्ह्याच्या आकडेवारी त्यात मि मिसळली आपण तर कदाचित आपण साठ सत्तर हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या चोवीस वर्षामध्ये बघितलेल्या आहेत. म्हणजे रोज आठ ते नऊ शेतकरी आत्महत्या करतायत. आता पुन्हा त्याचं सामाजिक विश्लेषण ह्यापूर्वी पण झालेलं आहे. काही जण म्हणतात आरोग्यविषयक समस्या, काही जण काही प्रमाणामध्ये असलेली व्यसनाधीनता, कौटुंबिक गरजा, त्यातनं डिस्पॅरिटी, नॅशनल सॅम्पल सर्वेच्या आकडेवारीनुसार आपल्याकडे कमी झालेली जमीन धारणा आणि त्या कमी झालेल्या जमीन धारणेबरोबरच वेगळे कायदेशीर कब्जे निर्माण झालेले आहेत. आणि ते कब्जे निर्माण होत असताना जो एक प्रबळ समाज घटक होता त्या समाज घटकाला स्वतःच्या आर्थिक स्तराचा जो घसरलेला दर आहे, स्तर आहे, तो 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 स्तर सहन झालेला नाही. म्हणजे अगदी सहज आहे. दोन आपण उदाहरणं बघू आणि समाज घटक म्हणून जो समाजातला सर्वात तळाचा घटक आहे तो तुमच्या डोळ्यासमोर आणून बघा, त्या घटकामध्ये होत असलेल्या आत्महत्येचं प्रमाण किती कमी आहे. पण मी दोन उदाहरणं देतो. एक आहे कोरकू समाजाचं, आदिवासीचं मेळघाटातलं, आणि दुसरं आहे कोकणी बांधवांचं. कोकणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होतात किंवा इनफॅक्ट झालेल्याच नाहीत असं सांगणारे अनेक अहवाल आहेत. दुसरीकडे कोरकू समाजामध्ये, आता कोकणामध्ये अर्थातच समुद्राची मासेमारी आणि तत्सम शेतीपूरक उपाय आहेत. मुळातच शेत लँड होल्डिंग तिथे फार कमी आहे. काजू आहे, आंबा आहे, तत्सम उत्पादन आहेत. प्रत्येकाच्या परसदारामध्ये दोन चार दोन चार झाडं तर निश्चितच आहेत. काही जण कुक्कुटपालन पण करतात आणि मासेमारी मुख्य आहे. त्यामुळं शेतीवरती अवलंबित्व कमी आहे.
कोरकू समाजाचं मला फार इंटरेस्टिंग वाटलं, कारण कोरकू समाज हा जंगलावर आधारित असलेली जीवन पद्धती जगतो. काही प्रमाणामध्ये तिथे शेती आहे, पण कोरकू समाजामध्ये सामुदायिक भावना खूप जास्त आहे. म्हणजे कोरकू समाजामध्ये तुमच्या कुठल्याही महत्त्वाच्या मंगल कार्यासाठी असेल किंवा अगदी दुःखद प्रसंगामध्ये म्हणजे अंत्यविधीसाठी सुद्धा लोक, गावकरी, कोरकू समाजातले आदिवासी बांधव हे निधी एकत्रित करतात आणि तेवढा निधी त्या संबंधित व्यक्तीला दिला जातो. अपेक्षा अशी असते की ज्याला झिरो इंटरेस्ट रेट आहे त्या निधीचा त्यांनी परतावा एका विशिष्ट मुदतीमध्ये करावा. ती नाही केला तर पुन्हा त्याला एक्सटेन्शन, पुन्हा एक्सटेन्शन असं मिळत राहतं. आपल्याकडे कोऑपरेटिव्ह मुवमेंटची झालेली वाताहत हे सुद्धा ये एक प्रकारे ह्या आत्महत्येचं मुख्य कारण असावं. विशेषतः ज्या जिल्ह्यात सर्वाधिक जास्त आत्महत्या आहेत त्या जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँका ह्या राजकीय नेत्यांनी खोडून खाल्लेल्या आहेत आणि तिथे ते सगळे सुटलेले आहेत, फक्त गेलेत जीव ते शेतकऱ्यांचे. आता जरा मला वेगळा मुद्दा मांडायचा आहे. ही सगळी वस्तुस्थिती गृहीत धरल्यानंतर सुद्धा आपल्याला आत्ता संधी कुठे दिसते मला, ती मुख्यत्वे शासनाच्या मदतीनं एकतर क्लस्टर डेव्हलपमेंट करणं, म्हणजे जसे एस ई झेड आणि सी ई झेड्स चीनमध्ये डेव्हलप झाले तसे कृषी उत्पादनाचे क्लस्टर डेव्हलप करणं, ते भारतीय बाजारपेठेसाठी नव्हे, कारण भारतीय बाजारपेठेतली स्वतःची क्रयशक्ती याला अनेक अर्थाने मर्यादा आहेत आणि शेतकऱ्याकडे जेव्हा मध्यमवर्गीय किंवा अगदीच कोणताही वर्गातला मनुष्य गेला की तो घासाघीस केल्याशिवाय शेतमाल विकत घेत नाही आणि तीच परिस्थिती त्याची शेतमाल इतर म्हणजे बाजरी, मका, गहू, ज्वारी घेताना सुद्धा हीच वृत्ती असते. काही प्रमाणामध्ये जे शेंगदाणा अशा असे घटक आहेत तिथं मात्र तो फारसं घासाघीस करताना दिसत नाही. पण भारतीय बाजारपेठेपेक्षा आंतरराष्ट्रीय बाजारपेठा आणि त्यासाठीची गरज ओळखून हे जगभरातले जे काही दोन अडीचशे देश अस देश असतील त्या प्रत्येक देशामध्ये आपली माणसं पाठवून जर तिथे आपण कृषीमाल काय निर्यात करू शकतो याबद्दलचं आकलन करून ह्या देशासमोर मांडणी केली तर कदाचित आत्ता ज्या एकोणपन्नास हजार वगैरे शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्या उलट्या घडतील. आणि तशा मी अक्षरशः शेकडोच्या संख्येनं तशी उदाहरणं बघितलेली आहेत. पण ती केवळ शेतीवर अवलंबित्व असलेल्या शेतकऱ्यांची नव्हे, कुणाला तरी जसं कोकणाचं उदाहरण मी दिलं की बरेच जण मुंबईमध्ये त्या कुटुंबातले सदस्य काम करतात, एक विशिष्ट असा मंथली इनफ्लो कुटुंबामध्ये वार महिन्याला काही ना काही तर पैसे शेतीव्यतिरिक्त येत राहतात, त्यामुळं त्याला कृषीपूरक व्यवसाय करण्यासाठी उद्दीपित करत असताना एक सततचा इनफ्लो त्याच्या कुटुंबामध्ये येत राहील अशा पद्धतीची व्यवस्था उभा करण्यामध्ये आपल्याला अपयश आलेलं आहे, ते आजतागायत अपयश आलेलं आहे. पण आता मला संधी अशी दिसते आहे की with the thank thanks to ही जी काही कनेक्टिव्हिटी आज वाढलेली आहे, जे गाव खर जे जग आता खऱ्या अर्थाने गाव झालेलं आहे आणि त्याच्यात आपल्या सध्याच्या ट्रम्पच्या धोरणामुळे जे डिस्ट्रक्शन आलेलं आहे त्याची एक नवीच मांडणी जगाची सध्या सुरू आहे. कोणच को कुणीही कोणाचा मित्र नाही आणि कुणीही कोणाचा शत्रू नाही. अगदी चीनबद्दल सुद्धा मी ते माननीय पंतप्रधानांचं पॉडकास्ट जे फ्रेंच डेलीलच्या पत्रकाराला त्यांनी दिले ते खूप बारकाईनं ऐकलं आणि त्याच्यातनं किंवा ट्रम्पची सगळी घडामोड गेली दोन महिने जी सुरू आहे ती मी ऐकतोय, पाहतोय, तर मला असं दिसतं की एक ग्लोबल डिस्ट्रक्शन आहे. त्या गो ग्लोबल डिस्ट्रक्शनमध्ये एक नवी संधी भारताला मिळालेली आहे, पण ती संधी साधण्यासाठी खूप चांगले तज्ज्ञ लोक हे ह्या व्यवस्थेमध्ये आणून शेतकरी हा घटक प्रमाण मानून त्याला स्कॅन्डिनेव्हियन नेशन असेल, युरोपियन राष्ट्र असतील किंवा ऑस्ट्रेलिया जिथे सगळ्यात जास्त डेअरी प्रोडक्टचं एक्सपोर्ट्स होतं. मी आता ऑस्ट्रेलियाच्या काही तज्ज्ञ मंडळींना भेटलो, युरोपियन काही राष्ट्रातल्या तज्ज्ञ मंडळींना इथे पुण्याच्या एका कॉन्क्लेव्हमध्ये भेटलो आणि माझ्या असं लक्षात आलं की त्यांना बऱ्याच गोष्टी आपल्याकडनं हव्या आहेत, पण काय हव्या आहेत याची क्लॅरिटी नाही आहे. इंडिव्हिज्युअल लेवलला वैयक्तिक पातळीवरती बऱ्याच गोष्टी होत असतील, परंतु त्याला एक सामूहिक धोरणामध्ये त्याचं परिवर्तन करून आत्ता जर मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या कृषी व्यावसायिकांना कुठे कुठे जगभरात संधी आहे यासाठी एक वेगळा फोरम क्रिएट केला तर ही जी एकोणपन्नास हजाराची आकडेवारी आहे ती आपण आत्ता तरी थांबवू शकतो. अन्यथा मग एक लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आपल्याला वाट बघायची येत्या काही वर्षात. थांबूया आपण इथे. पुन्हा तेच की आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.